नमस्कार, स्वागत आहे आपले शिल्पास हेल्थ टिप्समध्ये. तर आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात बाजरी खाण्याचे फायदे. हिवाळ्यात अनेक घरांमध्ये गव्हाऐवजी बाजरीची भाकरी खातात. असे म्हटले जाते की हिवाळ्यात शरीर उबदार ठेवण्यासाठी आणि चांगले आरोग्य राखण्यासाठी गव्हाच्या चपातीपेक्षा बाजरीची भाकरी हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. बाजरी हे एक सुपरफूड आहे ज्यात जीवनसत्वे, खनिजे आणि फायबरने समृद्ध आहे. प्रथिने, फायबर, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि कॅल्शियम यासारखी महत्त्वाची खनिजे बाजरीच्या भाकरीमध्ये जास्त प्रमाणात आढळतात. शरीराला ऊर्जा देण्यासोबत पचनसंस्थाही निरोगी राहते. बाजरी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते आणि वजन कमी करण्यास मदत करते. हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्वचा चमकदार ठेवण्यासाठी देखील उपयुक्त आहे. हिवाळ्यात बाजरीची भाकरी खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. बाजरीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम यासारख्या पोषक तत्वांचा भरपूर प्रमाणात असतात, जे हाडं मजबूत करण्यास मदत करतात. हिवाळ्यात हाडे आणि सांधे दुखण्याची समस्या सामान्य आहे. नियमितपणे बाजरीची भाकरी खाल्ल्याने हाडांचे आरोग्य सुधारते. बाजरीत कमी ग्लायसेमिक इंडेक्स असते, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. यामुळे शरीरातील साखरेची पातळी स्थिर राहते, त्यामुळे साखरेची पातळी नियंत्रणात राहते. हिवाळ्यात शरीराला अतिरिक्त ऊर्जेची गरज असते आणि बाजरी हे गरज पूर्ण करते. बाजरी कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीनचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे शरीराला दीर्घकाळ ऊर्जा मिळते. याशिवाय यामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि लोहासारखी खनिजे देखील असतात, जी शरीराचे विविध कार्य सुरळीतपणे चालण्यास मदत करतात. तर हे आहेत हिवाळ्यात बाजरी खाण्याचे फायदे. धन्यवाद. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.